आज माझी मम्मी चप्पल धुते.
एरवी नाही धुवत का तुझ्या चप्पल?
नाही, मी नाही धुते.
ओ बापरे, किती वेळेला धुते ग माऊ?
हा, आज आम्ही ना आज आम्ही चाललो गोवाला, कारवारचा.
Karwar बीचला चाललोय आम्ही.
Karwar बीचला. आज रात्री दोन वाजता ट्रेन आहे, तर आम्ही परवा पोचू आणि उद्या पोचू आम्ही.
परवा नाही, उद्या पोहोचू आपण.
मी चप्पल धुते, हे क्रॉक्स चप्पल माझेच.
आणि मामी कपड्यांना इस्त्री करते तिकडे.
मम्मी इस्त्री करते.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. बाथरूम मध्ये ब्लॉग स्टार्ट केला <laughs> कारण इराने इकडे फोन आणलेला. तर आम्ही व्हॅकेशनला चाललोय आणि मग आमची तीच तयारी चालली. इकडे मी इराने सांगितलं की मी चप्पल वॉश करत होती सगळ्यांच्या, आणि इकडे नेहा इस्त्री करते कपड्यांना. त्यांची ॲनिव्हर्सरी होती म्हणून मग म्हटलं चला त्यांनाही घेऊन जाऊ. हॅलो, तर आता आम्ही सॅलॉनला आलोय. असंच थोडं ग्रुमिंग करायचं होतं म्हणून, कारण आज निघायचं आहे आणि आम्ही वेळेवर जागे झालोय. मला थोडं म्हटलं बघू हेअर कट वगैरे, तर हेअर वॉश केलं आहे आणि किरकोळ काम आहे. पार्लरला एक तासासाठी येतो आणि सगळं खाऊ घेऊन येतो सोबत. खायचं कमी असतं आम्हाला, पण आणायचं असतं सोबत. दादा माझा हेअरकट करताय, चांगला करा दादा.
I hate this beer, it tastes so different. I hate these people, they're all so ignorant. I hate this song, it's like I'm alone among these friends I've always known. No, not ever, never, ever will you come home again.
आणि श्रद्धाची खूप जोरात पॅकिंग चालू आहे. पूर्ण पॅकिंग करून टाकली श्रद्धाने. काय काय कसं कसं करताय डे वाईज, लोकेशन वाईज?
आत- आता दाखवू की नंतर दाखवू? म्हणजे कम्प्लीट कम्प्लीट झाल्यावर दाखवू.
नंतर काय दाखवशील? तरी ब्रीफमध्ये सांग का काय केलं.
यात आहे मेकअप, याच्यात आहे अशी ज्वेलरी सारखं थोडंसं
हम्म? बाबू. ॲसेसरीज.
ॲक्सेसरीज, आणि यात आहे तुमचं माझं सगळं लोशन अँड ऑल एव्हरीथिंग.
तुमचं माझं नाही, तुझंच आहे. आम आमचं काय आहे?
नाही, आणि ब्रश,
आमचं टूथब्रश टूथब्रश, बाकी काहीच नाही.
टूथब्रश वगैरे सगळं आहे. इकडे इराचं राहील, हे नेहाचं आहे.
सध्या आता ट्रॅव्हलिंगसाठी गोडदशा बनवतोय, कारण उद्या आमची दिवसभर प- प्रवास असणार आहे. संध्याकाळी सहा वाजता पोहोचू, मग ट्रेनमध्ये खाण्यासाठी गोडदशमी आणि खुडा नाही चटणी शेंगदाण्याची.
चटणी
तसं ट्रेनमध्ये मध्ये मध्ये येत राहतं काय चटरपटर, पण खायचं नाही जास्त, उगाच आजारी पडायचे काम आहेत. दुधामध्ये साख गुळ टाकला श्रद्धाने. तसेच बघू शकतात आता ती मिक्स करून करून पूर्ण स- गुळ वित वित काय विरघळणार आहे. प्रमाण काय असतं गुळाचं?
काही नसतं, अंदाजे असतं सगळं.
अंदाजे असतं. वेलची पावडर टाकली आहे. घट्ट झालं का जास्त?
बस. दुधात गूळ मोडला आणि वेलची पूड टाकली आणि गोडदशम्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं, ज्वारीचं पीठ आणि बेसन घेतलं. तर हे एकत्र करून मळून घ्यायचं. बस, that's it.
किती दशमी म्हणतील तरी प्रत्येकाच्या दहा दहा
चालेल. किती खायचं तुम्हाला?
सांगितलं ना, प्रत्येकाच्या दहा दहा.
ठीक आहे.
सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन तीन. आणि इकडं दोघांचा खूप जोरात स्वयंपाक चालू आहे. श्रद्धा खिचडीची तयारी करते रात्रीचं जेवण आणि उद्याच्या जेवणासाठी नेहा इकडं दशम्या लाटते.
हॅलो.
आणि आमच्या ट्रिपमधला एक मेंबर बाकी होता, तो आताच पोहोचलाय रात्रीचे नऊ वाजता.
एक नंबर. हो. हा.
चला, जेवणाचं रेडी आहे.
हिरो, अरे बापरे, हिरो आलाय का?
हितेश आमच्याकडे, त्याला त्याला सांगितलंय लोकांनी की युट्यूबवर यायचं नाही असं काहीतरी.
व्हिडिओ फोबिया आहे. जास्त फेमस होऊन जाईल बा.
फेमस असेल असतं. हां, तर आमचं जेवणाचे ताट वाढले श्रद्धाने. खिचडी, खानदेशी मेनू आणि पापड.
हम्म. चार दिवस झाले ना भेटलो नाही.
खुश झाले बाबा. चार दिवस. अच्छा, हा, बरं, परवाच्या.
दोनच दिवस झाले, दोनच दिवस झाले. बघा बघा, दोन दिवसाचे चार वाटते तुम्हाला, दहा दिवसाचे चार पाचच दिवस वाटतात.
आम्हाला दोनशे ते चार वाटतात. प्यार में अंधा आदमी.
काय
I hate this beer, it tastes so different. I hate these people, they're all so.
आता वाजले साडे अकरा आणि एक वाजता आमची ट्रेन आहे, पण काहीतरी पंचवीस एक मिनिट लेट आहे. अर्ध्या तासात निघू स्टेशनवर जायला. आणि ह्या आमच्या बॅग्स आहे. ही माझी आणि पारसची आहे, ही नेहा आणि सुधूची आहे आणि ही इराची आहे. आणि याच्यात वरच्यावर खायला साहित्य घेतले. पारस बोलले की तू बॅग पॅकिंग केली आहे ती दाखवून दे. फार ऑर्गनाईज नाहीये पण तरी म्हटलं चला दाखवूया. तर इकडे सगळं माझं आहे, माझे कपडे एक्स्ट्राचे फुटवेअर आहेत, इनरवेअर्स आहेत आणि इकडे इकडे पण फुटवेअर आहे एक्स्ट्रा. आणि हे सनग्लासेस आहे आमच्या दोघांचे. आणि हे मेकअपचं पाऊच आहे, हे असे जे ॲक्सेसरीज असतात त्याचं आहे, म्हणजे ज्वेलरी वगैरे. आणि इकडे टॉयलेटरीज वगैरे आहेत. आणि हे एक्स्ट्रा पाऊच आहे, इकडे बेल्ट्स आहे आणि आतमध्ये पारसचं आहे. दाखवायचं अच्छा.
मग पारस काय दाखवू?
आणि हे पारसचं आहे, पारसचं एक फुटवेअर आहे, इकडे इनरवेअर आहेत आणि कपडे. तर असं आहे. यांचं पण असं सेम ठेवलंय म्हणून ही दाखवत नाही. आणि ही इराची बॅग आहे, इकडे कपडे आहेत, इकडे स्विमिंग सूट वगैरे ठेवले आहे, तिचे ॲक्सेसरीज ठेवले आहेत. हे बघ, हे असं ठेवले.
ॲक्सेस.
आता रेडी आहोत सगळेच आणि आम्ही आता आंघोळी करून निघतोय, कारण उद्या सायंकाळी पोहोचणार आहे. म्हटलं फ्रेश वाटायला पाहिजे उद्या पण ट्रॅव्हलिंगमध्ये. मग आम्ही सगळ्यांनी आंघोळी केल्या आता, फक्त इराने नाही केली, कारण इराने उशिरा केली होती आज दुपारी.
असं कंटाळा येतो आंघोळीचा.
हो, फक्त तिला चेंज करून देते कपडे. निघतो आता, पंधरा वीस मिनिटात निघू.
चला.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. मोरया.
होप सो आमचा प्रवास सुखरूप होऊ देत, होऊ देत प्रवास सुखरूप.
होपसो म्हणजे होईलच.
आणि आज मी हेअरकट केला, you can see my haircut.
फार नाही म्हणजे लेंथ तेवढीच ठेवली, फक्त त्यात थोडे एक दोन लेयर्स टाकल्या त्यांनी, बस, बाकी काही.
I hate this beer, it tastes so different. I hate these people, they're all so ignorant. I hate this song, it's like I'm
Hello, good morning. तर आम्ही आता रस्त्यात आहे. मगाशी उठलो. अं, माझी आणि पारसची अं, झोप झाली नाही. माझी तर हार्डली अर्धा तास झोप झाली रात्री आणि ह्या दोघी नवरा बायकोची छान झाली. आता ते इराला सांभाळणार आहे, आम्ही झोपणार आहे.
चालेल चालेल.
आम्ही चहा मागवलाय, अं, जो पूर्ण पाण्याचं पाणीच दिसते अगदी. ते अं, पन्हाळ्याचं पाणी असतं ना, ते असं खाली झेलले असं वाटतं, पण पाऊस नाही म्हणून अं, पन्हाळ्याचं पाणी नाही.
जंगल मग.
आणि एवढं छान नेचरच्या व्ह्यू मध्ये आता आमचं जेवण चालू आहे. काय जेवायला आज? गोडदशम्या, गोडदशम्या, चटणी चण्याची, केळीची
रुख्या सुक्या गोड दशम्या. चटणी जहागीरदाराची,
आणि आपलं आपलं जोडीने खायचंय.
चटणी जहागीरदाराची.
पेड प्रमोशन नाहीये.
तर आम्ही उनो कार्ड्स
गेम
मी विचारलं फक्त.
खेळतोय.
चालू आहे.
ट्रायल मध्ये पण मी विनर होते.
मी जिंकली तर मला ट्रॉफी द्यायची.
पॉइंट आपण
हो हो, ट्रॉफी ही ट्रॉफी
ट्रॉफी का ट्रॉफी पॉइंटचा गेम खेळू शकतो आपण.
हा, ट्रॉफी.
नाहीये.
ट्रॉफी.
याला आपण गोल्डन स्प्रे करून टाकू. इरा, ब्लू कलर आहे.
ब्लू कलर नाही.
जोकर नाही,
फोर फोर नंबर असेल
नाही.
फोर नंबर पण नाही,
किंवा ते एखादं रिव्हर्स कार्ड बीडचं काही असेल, वाईल्ड कार्ड
वाईल्ड कार्ड ते मल्टी कलरचे चार.
ते पण नाही.
बघा, आज कसं गाडू.
तिने वाटलं ते
असं कसं बिचारीचं
चांगले दिवस ते आम्हाला देऊन द्या म्हणा मग.
तिने वाटले का बोलू शकत नाही आता.
बिचारीचं नशीबच काढलंय ग. आता आता कशी जिंकणार ती?
बिलकुल नाही.
मी काय कलर चेंज केला.
मग तिचे पत्ते घेऊन देऊ आपण.
हम्म, आता मी घे ना, घे ना.
आता तू स्किप जर. हे बघ, हे बघ इरा, तुझ्याकडे ब्ल्यू पण नाहीये, फोर पण नाही आणि वाईल्ड कार्ड ऍक्शन कार्ड पण नाहीये. मग स्किप.
तर तुझे हरण्याचे शंभर टक्के नव्याण्णव टक्के शक्यता आहे, त्यामुळे चिडायचं नाही.
हा,
आता मम्मा आहे, खेळ. येलो किंवा फोर टाक. तू स्किप झाली. हा, कलर कुठला?
हो, सुधू कलर कुठला?
Blue colour.
इरा, ब्लू कलर टाक.
हे बेटा, ब्ल्यू ब्ल्यू कलर.
नाही माझ्याकडे.
बघ ना, चेक करा.
बघ ना.
नाही ना, नाही ना.
हो बापरे, अजून पण नाही काही करायला होते. देवा, इतकं कसं कोणाचं नशीब गांडू पाहिजे रे देवा, काय करायचं? इरा, नव्याण्णव टक्के होती शक्यता, आता नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपली हरणार.
खेळ खेळ खेळ, तुझं तुझा खेळ, तुझा तुझा खेळ.
इरा, तिचा बदला घेतो. ब्ल्यू ना? हा, घे दोन कार्ड. चल,
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
दोन
दोन कार्ड
बदला घेतला.
का टाकू का?
नाही उचल.
उचल.
हा, आता तू स्किप झाली आणि
हे टाकू का बेटा?
दाखव दाखव कुठला.
नाही नाही नाही.
कोणते
माझ्याकडे पत्तेच नाही मग दुसरे.
दाखव ना मग.
नो.
तिच्याकडे दुसरे नाहीच आहे इरा.
गेम आहे बेटा.
गेम.
मी काय करू बेटा?
बसा.
गेम आहे, चार पत्ते उचल.
तू जिंकला.
उनो जिंकलो ये.
जिंकला, जिंकला, व्हेरी गुड.
हा, आता मामी खेळ.
आता
हे बघ,
हिला
इरा टू कर.
गेम आहे
दोन पत्ते भेटतायत.
इरा, इरा, खरं सांगू, तुला हरवण्याचं काम मामी करते. खरंच मामीनेच.
तू माझ्याकडे बसूच नको.
ये सगळे. मी मी काय म्हणलो, चिडली.
राहू द्या ना पाच मिनिटं.
थांब, हिरा दाखव.
मी इथं बसते.
मामा मामा मामा
मामी जवळ.
अरे हिरा म्हणजे मी मी सांगते हिरा सगळे जातील आता.
मी हिरा चल चल.
नाही हिरा, नाही हिरा, नाही.
अरे अरे मी
जिंकायचंय.
हा पाच मिनिटं सगळे जातील बेटा आता.
मी जिंक. अरे मी तुला
नाही यार, तूच हरवते मला.
चल माझ्याकडे चल. अरे मा- पप्पा खेळतात ना, मी नाही ना, मी जिंकलोय ना मग काय हा, मी करा.
तू जिंकणार, फक्त हेल्प करेल तुला.
अभी Ira और मामी दोनों के बीच
हा इरा
पास का तू?
जोरदार कंपटीशन चल रही है.
खरं माम
से उनो.
ये जिंकलो जिंकलो जिंकलो.
उन्हा बोलणार होता तू, लक्षात ठेव. हार की जीतने वाले की बाजी
बाजी कर ते और जिताने वाले को मामा कहते.
माझे करके दे.
बाजी का टीचर कहते हैं.
कटप्पा मामा.
कटप्पा मामा.
कुठे निघाली स्वारी?
हे बघा टी सी, आमचे Karwar चौपाटीवरचे दोन तिकीट आहेत, कारण तिकडे नवस केलाय आम्ही मूर्तीला घेऊन जाण्याचा.
ही कोणाची मूर्ती आहे?
ही आमचीच मूर्ती आहे. मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा, नवरा पण नवसाचा.
असं टाकलंय.
धूप वगैरे पण आहे का?
त्याचा चेहरा आपण बघून घ्या ना मूर्तीचा.
हो वाटलं.
मूर्ती नाही दाखवायची हं.
नाही का
आम्ही नवस केलाय की तिकडे गेल्यावरच आम्ही मूर्तीचा चेहरा दाखवू.
ना मूर्ती.
बघायची मूर्ती?
हो.
हे बघा आमची बिसलरी बॉटलची मूर्ती. तर ही मूर्ती आम्ही Karwar बीचला घेऊन जाणार आहे. हे आमचं नवस होता. आम्ही तिथे जाऊन डस्टबिन मध्ये टाकणार आहे. असं रस्त्यात कुठेही नाही टाकायचं बरं, आम्ही डस्टबिन मध्ये टाकतो. नवऱ्याला नाही टाकायचं बाबा, नाही. नवरा नवसाचा जरी असला त्याला परत आणायचं, फक्त दर्शन घेऊन आणायचं. त्या दुसरं
नाही, असं उचलून त्याला नदीत टाकायचं.
नाही नाही, त्या आंटीजीच आहेत ना, त्यांचं दर्शन घेऊन तो पुन्हा येऊन जाईल घरी.
खबर कोणत्या आंटीची?
त्या आंटीजीच बसलेल्या असतात फॉरेन वरनं, असे छोटे छोटे कपड्यांमध्ये बसलेलं असतं.
हा.
हा मग ते.
I hate this beer, it tastes so different. I hate these people, they're all so ignorant. I hate this song, it's like I'm alone among these friends I've always known. No, not ever, never, ever will you come home again.
Hello, तर आता आम्ही मडगाव स्टेशनला पोहोचलो आहे आणि इकडे Karwar ला जाण्यासाठी आधी आम्ही टॅक्सी पकडणार होतो, पण इथे एक लोकल ट्रेन आहे जी Karwar पर्यंत जाते. I think पुढे मँगलोरू पण जाते. अजून दहा मिनिटं आहेत निघायला आणि पारस तिकीटं काढायला गेलेत. चला, Karwar ला छान लोकल ट्रेन भेटली आपल्याला. पूर्ण रिकामी आहे बघा, इथून तिथून आमचीच आहे, फक्त एक दोन पॅसेंजर्स आहेत. मुंबईची आठवण आली ना. ह्युमिडिटी पण तशीच आहे.
घाम घाम गाडीत खूप आराम असतं आपलं वाटतंय.
आता वाजले नऊ, तर आम्ही रिसॉर्टला पोहोचलो आहे आणि स्टेशनला उतरलो.
मडगावला होतो ॲक्च्युली. आमची पावणे सातला ट्रेन पोहोचली, एक तास लेट झाली. तिथून पॅसेंजर होती Karwar साठी डायरेक्ट, एक तास सव्वा तास लागला वाटतं.
Karwar स्टेशनला उतरल्यानंतर ऑटो केली. अडीचशे रुपये घेतले एका ऑटोचे.
पर ऑटो, हां.
हा, पर ऑटो. आम्हाला दोन ऑटो लागल्या, पाचशे रुपये.
वीस मिनटं पोहोचलो होतो काय.
हा, वीस मिनटं लागले रिसॉर्टपर्यंत यायला. आणि इकडेच जवळ आम्हाला रिव्हर पण होती, Kali River म्हणून, आणि ती क्रॉस केल्यानंतर हे रिसॉर्ट आहे. आता पारस चेक इन करतील. I think झालं आहे प्रोसिजर.
झालं चेकिंग.
हो हो आता रूममध्ये जातो, फ्रेश होतो आणि मग नंतर बोल.
रूम दाखवतो.
हां, रूम पण दाखवतो. सगळ्यात आधी रूम दाखवतो.
रूम दाखवतो, खराब काय नाही कसं.
हां.
तर आता मी रेस्टॉरंटला आलो आहे जेवायला. खूप भूक लागली आहे, कारण सकाळचं दशम्यांवरच आहे आणि चटपट चालू आहे स्नॅक्स. आता नऊ साडेनऊ झालेत. आता श्रद्धाला खूप दिवसापासून फिश नॉनव्हेज खायचं होतं आणि आमचं ॲज युजल व्हेज सूप सांगितलं सध्या.
केले का ऑर्डर? केलं ऑर्डर?
बाकी मेन कोर्स तुमच्या आवडीप्रमाणे मागवून घेऊ.
इतकी भूक लागली की सूप मागवायची पण गरज नाही, आपण डायरेक्ट मेन कोर्सच मागवूया.
हो का? काय ठीक आहे मग, या.
तर ही आमची रूम आहे आणि इकडे सुधून त्यांची. तर इकडे आहे कबर्ड आणि हे असे लगेज ठेवण्यासाठी. हम्म, इकडे बेड, टी व्ही आणि तिकडे पण बाल्कनी एक. ॲक्च्युली इकडे कॉरिडॉर, तिकडे बाल्कनी मोठी अटॅच.
वॉशरूम.
इकडे वॉशरूम आहे. इरा वॉशरूमला गेली म्हणून मी दाखवत नाही. सुरुवातीला आम्ही थोडं डिसअपॉइंट झालो रूमबद्दल, कारण कॉटेजेस सारखं आहे म्हणून मग भीती पण वाटते.
नाही पण साईज आहे मोठी, फक्त थोडं मेन लिझार्डची भीती वाटते ॲक्च्युली, दुसरं काही नाही. लिझार्ड आणि थोडं थोडं आहेत स्टेअर केसच्या ठिकाणी, मग त्याच्यामुळे थोडं घाबरते थोडंसं.
हो, रूमच्या बाहेर लिझार्ड्स आहे म्हणून. तिकडे.
घाबरू नको, आहे ना पाय मारे तुझा बाऱ्या पाय मारे.
I hate this beer, it tastes so different. I hate these people, they're all so ignorant. I hate this song, it's like I'm alone among these friends.